नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विशेषतः स्वागत त्यांचं सेवानिवृत्त कर्मचारी आणि सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचं. आपण पाहतात Shubham BROADCASTING. आजचा विषय आहे EPS 95 update, BR 624 वीज कर्मचाऱ्यांची स्वतंत्र पेन्शन योजनेचं अपडेट्स आणि त्याच्यासोबत वीज उद्योगातील इतर काही महत्त्वाच्या घडामोडी. आता सगळ्याच विषयाला प्रत्येकाला वेगवेगळा व्हिडिओ बनवणं तेवढा वेळ आपल्याकडं नाही आहे, त्यामुळे सगळे अपडेट एकाच व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतो. थोडा व्हिडिओ मोठा होईल तरीही शेवटपर्यंत पाहण्यासाठी सगळ्यांना विनंती आहे. आज जरा आजूबाजूला कार्यक्रम असल्यामुळं कारमध्ये बसून हा व्हिडिओ शूट करावा लागत आहे. आपल्यापर्यंत अपडेट पोहोचलं पाहिजे याच्याकरता फक्त एवढा टास्क करतोय. सगळ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छोटीशी कमेंट करायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर आपण नागपूर हायकोर्टातील BR 624 म्हणजेच वीज कर्मचाऱ्यांची स्वतंत्र पेन्शन योजना याच्या बाबतीतले अपडेट्स आपल्याला घ्यायचे आहेत. काय अपडेट्स आहेत तिथले, तर चला पाहू. तर वीज कर्मचाऱ्यांची स्वतंत्र पेन्शन योजना म्हणजे BR 624 बद्दल जी याचिका नागपूर हायकोर्टाच्या खंडपीठात दाखल आहे तिचा नंबर आहे बघा 5745/2018 आणि याच्या अगोदरची जी तारीख झाली होती ती 7 एप्रिल 2025 ही एक तारीख झाली होती. वास्तविकतः 7 तारखेला विशेष असं काही झालं नाही, परंतु तारीख मात्र पडली होती. त्यानंतरची तारीख होती 17 एप्रिल 2025 आणि 17 एप्रिल या तारखेला विशेष असं महत्त्व होतं. सगळ्यांनीच त्या तारखेची वाट पाहिली आणि काल जसं कोर्टात सुनावणी झाली त्यानंतर अनेकांचे फोन आले की पहिले याचे अपडेट्स द्या. आता अधिकृतपणे अपडेट्स जोपर्यंत एकतर वेबसाईटवर, कोर्टाच्या वेबसाईटवर येत नाही किंवा अधिकृत व्यक्तीकडून ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपल्यापर्यंत माहिती देणं किती जरा घाईचं होईल, यामुळे आपण जरा थांबलो. दुसरं, अनेक चॅनल्सवर तुमच्या EPSच्या वाढीव पेन्शन 7,500 पेन्शन वाढली, पंतप्रधानांनी मंजुरी दिली, अमुक झालं तमुक झालं, असे लाखो व्हिडिओ यूट्यूबवर आहेत. परंतु त्याच्यामुळे खास करून पेन्शनर्स कर्मचाऱ्यांच्या भावनांशी तो खेळ होत असतो. अशी कुठलीही अपडेट ऑफिशियली आजपर्यंत नाही. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, कोणत्याही गोष्टीचं अपडेट जर असेल त्याला काहीतरी पुरावा लागतो, पत्र लागतं, सर्क्युलर लागतं, काहीतरी असतं. ते जर नसेल तर केवळ आणि केवळ सोशल मीडियातल्या बातम्यांच्या भरोश्यावर मिळत असलेल्या अपडेट्सवर अजिबात विश्वास ठेवू नका, अशी माझी आपल्याला एक कळकळीची विनंती आहे. आता हा जो मेसेज आपल्यापर्यंत पोहोचला आहे, ज्यांनी केस दाखल केलेली आहे असे असणारे माननीय साहेबराव चरडे साहेब यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या फ्रेंड सर्कलमधून जो काही मेसेज आपल्यापर्यंत आला, जी काही माहिती आपल्यापर्यंत आली ती आपल्याला सांगत आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार 17 एप्रिलला 2025ला ही सुनावणी होणार होती, ती काल झाली. त्या सुनावणीला महत्त्व याच्याकरता जास्त होतं की आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आहेत, तसं मे बी हे पॉसिबिलिटी होती की कदाचित कोर्टाचा निकाल आपल्या निर्णयापर्यंत आला असेल आणि ते निकाल ऐकवूनच उन्हाळ्याच्या सुट्टीवर जातील असं एकंदरीत गृहीत धरलं होतं, परंतु तसं काहीही झालेलं नाही आहे. पण नेमकं काय झालं ते चला पाहायचं आहे आपल्याला. तर 17 एप्रिल 2025ला बोर्डावर पेन्शन याचिका दुपारी 1 वाजता सुनावणीला आली. व्यवस्थापनाचे वकील महोदयांनी मागील निर्देशाप्रमाणे लेखी प्रपोजल दाखल केले नाही. म्हणजे मागच्या तारखेत त्यांनी वेळ मागून घेतला होता व्यवस्थापनाच्या वकिलांनी की आम्हाला काही वेळ द्या. कोर्टानंही त्यांना वेळ दिला. आता दिलेल्या वेळेनुसार ते काही प्रपोजल, ॲडिशनल प्रपोजल त्यांना दाखल करायचं होतं, त्यांनी ते काल करणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी ते नेहमीप्रमाणे केलेलं नाही असं यांचं म्हणणं आहे. दुसरं, याचिकेप्रमाणे सर्व निवृत्त झाले आहे व निवृत्तीच्या वेळेस त्यांना देय असलेले पेन्शनरी बेनिफिट देण्यात आलेले आहे, त्यामुळे ते सर्व निवृत्त पेन्शनरी बेनिफिटसाठी पात्र नाही असा युक्तिवाद त्यांच्याकडून करण्यात आला. हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. हे कोणासाठी महत्त्वाचं आहे? खास करून जी मंडळी सेवेत आहे त्यांच्यासाठी. म्हणजे कालच्या तारखेला व्यवस्थापनाच्या वतीनं त्या वकिलांनी जो काही युक्तिवाद केला तो म्हणजे असा केला की जी लोकं आता तुमच्याकडे कोर्टात आलेत किंवा ज्यांनी याचिका दाखल केलेली आहेत, या सर्व ही सर्व मंडळी सेवानिवृत्त झालेली आहेत. कधी झालेली आहेत? त्याला खूप दिवस झाले, 20 वर्ष, 22 वर्ष, 25 वर्ष अशी यांना झालेली आहेत. हे सेवानिवृत्त होत असताना कंपनीने त्यांना त्यांचं त्यांचं पेन्शनरी बेनिफिट म्हणजे PF ग्रॅज्युएटीच्या माध्यमातून जो वन टाइम पैसा मिळतो तो सर्वच्या सर्व यांना दिलेला आहे आणि त्यामुळे आता यांचा काय संबंध पेन्शन मागायचा, अशा पद्धतीचा युक्तिवाद त्यांनी तिथं केला. कोणी? व्यवस्थापनाच्या वकिलांनी. अजून त्यांनी काय म्हटलंय बघूया. त्याशिवाय ही पेन्शन याचिका पेमेंट ऑफ वेजेस ॲक्ट खाली दाखल झालेली आहे, परंतु या अधिनियमाखाली त्यांना पेन्शनरी बेनिफिट मिळालेले असल्यामुळे या अधिनियमाच्या तरतुदी लागू होत नाही असं सुद्धा त्यांनी युक्तिवाद केलेला आहे. एकंदरीतच ही सर्व मंडळी सेवानिवृत्त झालेली आहेत, त्यांना सर्व बेनिफिशरी आपलं पेन्शनरी बेनिफिट देण्यात आलेला आहे आणि जो काही पेमेंट ऑफ वेजेस ह्या ॲक्टच्या खाली ही काय म्हणतात याचिका दाखल झालेली आहे, परंतु त्या ॲक्टचा इथं इफेक्ट होत नाही, म्हणून ही याचिका खारिज करावी असं व्यवस्थापनाच्या वकिलातर्फे मांडण्यात आलं. त्याच्यानंतर आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वतीने BR 624चा पाठराखण करणाऱ्या मंडळींच्या वतीनं काय मांडण्यात आलं तेही बघा. पेन्शन मंजूर ठरावातील तरतुदीप्रमाणे निवृत्त झालेले सर्व कर्मचारी त्यांनी घेतलेल्या फंडाची मंडळ वाट्याची रक्कम ते व्याजासह परत करण्यास तयार आहे. म्हणजे अगोदर व्यवस्थापनाच्या वकिलांनी सांगितलं की यांनी यांचं यांचं बेनिफिट घेतलेला आहे, मग आता यांचा आणि कंपनीचा किंवा व्यवस्थापनाचा संबंध संपला, यांना पेन्शन द्यायची गरज नाही. परंतु कर्मचाऱ्यांच्या वतीने, सेवानिवृत्तांच्या वतीनं जे वकील महोदय होते त्यांनी हे स्पष्ट केलं की ज्यांना ज्यांना पेन्शन हवी आहे ते त्यांच्या वाट्याला आलेले पैसे किंवा त्यांनी उचललेले पैसे किंवा व्यवस्थापनाने दिलेले पैसे भरण्यास तयार आहेत. पेन्शनपोटी जी रक्कम भरायची ती आम्ही भरायला तयार आहोत. त्या पद्धतीची मांडणी केली त्यांनी, त्या पद्धतीची मांडणी केली की पैसे भरल्यानंतर आम्ही जर तयार आहोत, भरलेल्या पैशावर आम्हाला पेन्शन द्यायला तयार असलं पाहिजे. त्याच्यानंतर व्याजासह परत करण्यास आमची तयारी आहे, त्यामुळं निवृत्त कर्मचारी पेन्शन मिळण्यास पात्र आहेत असे माननीय न्यायमूर्तींच्या त्यांनी निदर्शनास आणून दिले. यावर माननीय खंडपीठाने कंपनीच्या वकील महोदयांना काही सूचना केल्या. काय काय सूचना केला? सूचना म्हणण्यापेक्षा निर्देश दिले. काय काय निर्देश आहे ते बघा. पहिला निर्देश, कंपनीच्या CPF ट्रस्टमध्ये जमा असलेली फंड रक्कम याचा रिपोर्ट पुढच्या तारखेला खंडपीठासमोर सादर करावा. या निर्देशानंतर आपली पेन्शन याचिका 10 जून 2025ला निश्चित झालेली आहे. आता याच्यात हा जो काही रिपोर्ट सांगितला आहे ना, <clears throat> ह्याच्यामध्ये नेमके जे निर्देश व्यवस्थापनाला दिलेले किंवा वकिलांना दिलेले आहेत, तर त्याचा थोडक्यात जो भाव आहे, काय भाव म्हणण्यापेक्षा त्याचा अर्थ थोडक्यात असा आहे की तुम्ही ऑडिट रिपोर्ट सादर करायचा आहे CPF ट्रस्टचा. आता CPF trust काय आहे, तिथं काय काय होतं, कसे कसे पैसे येतात जातात, हे सगळं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु आता तिथली जी एकंदरीत कोर्टानं जे त्यांना सबमिट करायचं सांगितलं ते काय काय दिलेलं बघा. सन्माननीय न्यायालयाने व्यवस्थापनाच्या वकिलामार्फत व्यवस्थापनाला या पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत की BR 624 जो ठराव तुम्ही पास केला होता, जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या ऐवजी तुम्ही BR 624ची पेन्शन आम्ही वीज कर्मचाऱ्यांना देणार आहोत असं जे काय तुम्ही सांगत होते, तो ठराव काढला त्यावेळची कंपनीची अर्थात CPF ट्रस्टची एकूण ऑडिट परिस्थिती, आकडेवारी पैशाच्या स्वरूपात काय जी होती ती सादर करायची सांगितलेली आहे. त्यानंतर आजपर्यंतचे सर्व सेवानिवृत्त कामगार, मृत कामगार आणि आज सेवेत असलेल्या कार्यरत असणाऱ्या कामगारांचे संपूर्ण पे ऑडिट रिपोर्ट करून ते कोर्टाला लेखी सबमिशन करायचे आहेत आणि त्याच्यासाठी वेळ दिलेला आहे 10 जून 2025. म्हणजेच आता पुढचा एक महिना कोर्टाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या राहणार आहे. साहजिकच पावसाळा सुरुवात झाल्यानंतर 10 जून 2025 रोजी पुन्हा नागपूर कोर्टामध्ये कंपनी व्यवस्थापनाच्या वतीने या पद्धतीचं ते सादरीकरण होणार आहे किंवा तो pay report, audit report total एम्प्लॉईजचा ते या ठिकाणी सादर करायचं आहे. तर ही अपडेट होती नागपूर हायकोर्टामध्ये सुरू असलेल्या BR 624च्या केसच्या संदर्भामध्ये. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण EPS 95 वाढीव पेन्शन योजनेसाठी भरलेले अर्ज आपले रिजेक्ट झाले. रिजेक्ट झालेल्या अर्जावर एका बाजूला आंदोलनात्मक भूमिका घेण्याचं ठरलं, तर दुसऱ्या बाजूला माननीय कविश डांगे साहेब जे आहेत ॲडव्होकेट, त्यांनी ही पदवी मिळवली आणि ते सुद्धा कोर्टात गेलेले आहेत. तर त्यांनी कोर्टात एक याचिका दाखल केली. आता बांद्रा मुंबई यांनी हे पत्र काढलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी स्पेसिफिक काय केलं आहे, 500 numbers of form why rejected. 500 form आम्ही का रिजेक्ट केले, ते 500 म्हणजे ते 500 जणांचा एक ग्रुप सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा, त्यांनी ते सादर केलं होतं की बाबा आमचे फॉर्म का रिजेक्ट केले, आम्हाला लेखी स्वरूपात कळवा. मग त्याची त्यांनी कारणं दिली आहे EPFO regional office Bandra यांनी का आम्ही ह्या कारणास्तव हे फॉर्म रिजेक्ट केलेले आहेत. तर तिथं ती जी काउंटिंग होती 500 लोकांची, आता कवी डांगे साहेबांनी जेव्हा सन्माननीय कोर्टामध्ये याचिका दाखल केली तर तिथं तो 500चा विषय आलेला आहे की ह्या लोकांचे हे फॉर्म असे रिजेक्ट केले आणि त्यात हे पण म्हटले की यानंतर सगळ्यांचेच रिजेक्ट केलेले, पण बेस मात्र त्या 500 अशा लोकांचा आहे. साहजिकच कुठल्याही न्यायालयात वगैरे जात असताना आम्ही किती याची तीव्रता आहे किंवा किती याची गांभीर्य आहे अशा स्वरूपाची जेव्हा मांडणी होते तर तेव्हा तो रिजेक्ट केलेला प्रत्येकजण आमचा आहे, आमचाच सभासद आहे, तो आमच्यातलाच आहे, ही सिद्ध करण्याकरिता कधी कधी समोरचा वकील, व्यवस्थापनाचा वकील माहिती असूनही तो हे सांगतो, हे दाखवतो की नाही हे फक्त एवढेच आहेत, बाकीचे यांच्यासोबतचे कोणी नाही. तर असा एक प्रकार आहे. तर कवी डांगे साहेबांनी कोर्टात जी काय धाव घेतली त्या धावेच्या नंतर कोर्टात काय ठरलंय, तर कोर्टामध्ये हे ठरलंय माननीय न्यायालयाने तिन्ही कंपन्यांची म्हणजे होल्डिंग कंपनीसह, माननीय न्यायालयाने होल्डिंग कंपनीसह EPFOची जी प्रादेशिक कार्यालयं आहेत आपल्या महाराष्ट्रातील त्या सर्वांना नोटीस पाठवलेल्या आहेत. त्याच्याशिवाय केंद्रीय श्रम मंत्रालयाला सुद्धा नोटीस पाठवलेली आहे आणि केंद्रीय EPFO कार्यालयाला सुद्धा नोटीस पाठवलेली आहे की ह्या लोकांचे म्हणजेच वीज कामगारांचे वाढीव पेन्शनचे साठीचे अर्ज 60,000पेक्षा जास्त संख्येनं ते अर्ज होते, ते तुम्ही का रिजेक्ट केले त्याची कारणं द्या. तर त्यांना नोटीस पाठवलेली आहे आणि त्यांना जी पुढची तारीख दिली आहे ती तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत असेल बघा. या तारखेला कोर्टामध्ये यांना नोटीसचं उत्तर द्यायचं आहे किंवा प्रत्यक्षात हजर राहायचं किंवा कसं कोर्ट त्यानंतर तो निर्णय ठरेल. याच्यानंतर मध्यंतरी कवी डांगे साहेबांनी आता काल परवाला एक पत्र काढलं आणि ते पत्र असं सांगतं, प्रत्येक अर्ज रिजेक्ट झालेल्या पेन्शनर्सने किंवा सेवेतील कर्मचाऱ्याने हा अर्ज पाठवायचा आहे. आता हा कसा पाठवणार, तर पाठवण्याच्या अनेक पद्धती आहे. तर अगोदर याला एडिटिंग करून घ्या. ऑनलाईन जर तुम्हाला पाठवायचं तर काय करायचं, तर इथून व्हिडिओच्या नंतर आपण त्याचं लाईव्ह डेमो पाहूया, तोही तुम्हाला दिसेल. पण हा अर्ज जो आहे, नाही जमलं काय तर याच्या प्रिंट मारा, हाताने बाकीची माहिती भरा आणि प्रत्येक सेवानिवृत्त आणि सेवेतील कर्मचाऱ्यांनी हा अर्ज सूचित केलेल्या प्रत्येकाला पाठवा. कारण पाठवणं का गरजेचं आहे मित्रांनो, हे आपलं भविष्य आहे. आपण त्या लढ्यापासून दूर नाही. बाकी सेवानिवृत्त कर्मचारी एवढं जीवाचं रान करताय हो आपल्यासाठी. विचार करा, या वयात थकलेल्या अवस्थेमध्ये ज्यांनी खरं म्हणजे आयुष्य नोकरी करता करता घालवलं, आता आरामात ज्यांना जगायचं आहे ते तुमच्या आमच्या पेन्शनसाठी भांडतायत. म्हणून आपण बाकी काही नाही तरी निदान एवढं तर काम करू शकतो की हे अर्ज आपण पाठवून देऊ शकतो. या अर्जात काय आहे, तो यात भरपूर काही माहिती आहे. प्रत्येक जे त्यांनी त्या 500 फॉर्म रिजेक्शनची कारणं सांगितली होती EPFO प्रादेशिक विभाग EPFO कार्यालयानं, त्या सर्वांचा काउंटर अटॅक वकिली भाषेत माननीय कविश डांगे साहेबांनी केलेला आहे आणि तो अर्ज, तो फॉर्म 4-5 पेजेसचा आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आजच्या व्हिडिओच्या नावाला जर तुम्ही टच केलं, फोन उभा धरून आजचा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल, त्याला नावाला, व्हिडिओच्या नावाला जर टच केलं तर खाली तुम्हाला एक लिंक सापडेल, त्या लिंकला फक्त टच करा, हा अर्ज तुमच्यासाठी उपलब्ध होईल. आणि उपलब्ध झाला म्हणजे त्या लिंकला टच करायचं, तो अर्ज तयार समोर येईल आणि समोर आल्यानंतर त्याला तुम्ही डाउनलोड करून घ्या किंवा व्हॉट्सॲपलाही हा अर्ज तुमच्यासाठी उपलब्ध आहे. कविश डांगे साहेबांनी बनवलेला अर्ज आपल्याला एडिट करता येतो. आपण नाव टाकलं, तारीख टाकली, आपली सही केली आणि कुणाकुणाला पाठवायचं ही त्याची यादी आहे. या प्रत्येकाला आपण तो मेल करा, पोस्टानंही पाठवा, पण आपला अर्ज तिथपर्यंत गेला पाहिजे एवढं मात्र लक्षात असू द्या. चला तर आणखी वीज उद्योगातली एक महत्त्वाची घडामोड जाता जाता सांगायची, ती म्हणजे यावर्षी बदली प्रक्रियेच्या ज्या काही गोष्टी होत आहेत, आजपर्यंत आलेली महावितरणची बदली परिपत्रकं पाहिली तर एक विशेष बदल जो 2021-22मध्ये आला होता तो म्हणजे कंपल्सरी व्हॅकन्सी CVचं धोरण यावर्षी कदाचित पुन्हा वीज कर्मचाऱ्यांच्या मानगुटीवर बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण CVमध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे कंपल्सरी व्हॅकन्सी त्या पोस्ट असतील ज्या फक्त आणि फक्त पदोन्नतीनंच भरल्या जातील, पण आणि किंवा नवीन भरतीद्वारे भरल्या जातील. आता अशा बऱ्याचशा पोस्ट आणि जास्त संख्येनं पोस्ट आहे का ज्या पोस्ट ह्या भरतीद्वारे भरल्या जाताना आपल्याकडची भरती अशी कोणती रेग्युलर पद्धतीनं होती, म्हणून त्या जागा रिकाम्याच राहतील. त्या रिकाम्या आहेत, दिसतायत, मागितल्यात एखाद्याने ॲप्लिकेशन देऊन तरीही तिथं ना प्रशासकीय बदली करता येत ना तिथं विनंती बदली करता येत. तर या सगळ्या गोष्टी होणार आहेत, म्हणून ती CVचं भूत मानगुटीवर आहे. दुसरं अपडेट म्हणजे असं की विनंती बदली करण्याकरिता किंवा भरलेला अर्ज काय तुम्हाला चेंज करायचं असेल त्यासाठी किंवा भरलेला अर्ज रिजेक्ट करायचा आहे किंवा मागे घ्यायचा ज्याला आपण म्हणू, ह्याच्याकरता 20 एप्रिल 2025 रात्री 12 वाजेपर्यंतची वेळ देण्यात आलेली आहे. त्यांचं ज्यांचं राहिलं असेल त्यांनी त्यांनी तोपर्यंत ते भरून घ्या आणि ज्यांना रिजेक्ट करायचे असतील, मागे घ्यायचे असतील अर्ज, त्यांनी ते रिजेक्ट करून घ्या, मागे घेऊन टाका. 20 एप्रिल नंतर आपल्याला ती संधी मिळणार नाही. आज या व्हिडिओत याच ठिकाणी थांबूया. पुन्हा काही नवीन अपडेट्स असेल आणि महत्त्वाचं असेल तर ते आपल्यापर्यंत देण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. सर्वांना व्हिडिओ माहितीसाठी शेअर करा. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद. हिंद, जय महाराष्ट्र. काळजी घ्या आपली आणि कुटुंबाची सुद्धा. धन्यवाद.